आला का प्रथमेश?
प्रथमेश बॉलिंग मार्कवर सज्ज होतोय पहिल्या षटकामध्ये.
बारावा नाही सांग, बारावाला आवाज नाही, बारावा नाही.
चला, ट्वेल्थ मॅन मला वाटतं नाहीये. पहिला बॉल डिलिव्हर झाल्यानंतर आम्ही पॅनल्टी या ठिकाणी जोडणार आहोत. जय गणेश Wafale B याची नोंद असू द्या.
ड्रेसिंग नाही, दोन रन असे पण भेटणारच आहेत.
चांगली लढत पाहायला मिळेल अशी आपण अपेक्षा जरूर ठेवूया या दोन्ही टीम कडून, कारण दोन्ही टीम मातब्बर टीम म्हणून ओळखल्या जातात पडघा टेनिस क्रिकेटमधील. आणि जय गणेश Wafale B नंबर दोन वर या पीटीसी मध्ये रँक करतायत या वर्षामध्ये. ते मैदानावर खूप चांगला रेकॉर्ड त्यांचा आहे. एक फायनल देखील याच क्रीडांगणावर त्यांनी जिंकलेले आहे. प्रथमेश, पहिला बॉल यावेळेला टॉप एज, हवेमध्ये बॉल विकेट किपर जज करतोय. फलंदाज बाद, विकेटचं पतन. पहिला धक्का लागतोय Bhadane संघाला. विकेट किपर प्रतीक कोणत्याही प्रकारे चुकी करत नाहीये. सहज सोपा झेल त्या ठिकाणी पकडला. फलंदाज विश्वास शून्यावरती आउट होतोय. नवीन बॅटर रोहित मैदानामध्ये एंटर. मागच्या सामन्यामध्ये ओमकार आणि ऋतिक खूप चांगला खेळला होता. ती जोडी आता मैदानामध्ये आपण आई एकविरा Bhadane टीम कडून. महाराष्ट्रातील आणखी एक सुप्रसिद्ध खेळ सध्या सर्वांच्याच हृदयामध्ये त्या खेळाने एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. अर्थातच लोकप्रिय खेळ बैलगाडा शर्यत आणि इताडेच्या मैदानावर, इताडेच्या अड्ड्यावर जगनशेठ पाटील साहेबांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय कपिल पाटील साहेबांच्या सन्मानार्थ भरपूर मोठ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि बरेचसे बैलगाडा शौकीन आज तेथे आनंद घेत आहेत. यावेळेला आतमध्ये वळण घेणारा बॉल इन स्विंगर होता. आणखी एक चांगला बॉल, डॉट बॉल येतोय. प्रथमेश संघातील प्रमुख गोलंदाज म्हणून सातत्याने आता प्रथमेश खेळत आलेला आहे.
धाव अजूनही एक सुद्धा जोडली गेलेली नाहीये. सध्या भारत आणि न्यूझीलंडमध्ये चॅम्पियन ट्रॉफीतील अंतिम सामना तुम्ही पाहतायत, जेथे भारताची स्थिती आता थोडीशी चांगली बघायला मिळाली आहे. कुलदीप यादव आणि चक्रवर्ती चक्र चालवतायत सध्या. पुन्हा एकदा लाऊड अपील, चांगला बॉल, धावबादची संधी आहे. फार हळूवार गतीने थ्रो तेथे मारला प्रथमेशनं आणि त्या दरम्यान एक धाव पूर्ण झालेली आहे. स्कोर एका धावेने आता पुढे जाताना धावांना सुरुवात करत असताना धावांचा श्री गणेश आपण पाहतोय. मागचा सामना वडवली बी न दोन विजय मिळवले लागोपाठ. अतिशय सुंदर खेळ त्यांच्या वतीनं तुम्हाला बघायला मिळाला. आता वडवली बी ची लढत असेल ते किंग्स इलेव्हन खानिवली सोबत. क्या बात आहे. आजूबाजूचे दोन संघ आता ह्या पुढच्या लढतीमध्ये एकमेकांच्या विरुद्ध तुम्हाला खेळताना दिसतील. दोन्ही कॅप्टन आपण टॉससाठी रेडी राहायचंय. पुढचा बॉल प्रथमेश, लेंथ बॉल होता, स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, सर विकेट किपरच्या हातामध्ये बॉल, डॉट बॉल. सटीकता गोलंदाजीमध्ये आपण प्रथमेशच्या माध्यमातून पाहतोय. ॲक्युरसी तो दाखवत असताना पॉवर प्ले मध्ये कोणत्याही प्रकारे त्यांना हात खोलू दिलेले नाहीयेत. चांगल्या दर्जाची गोलंदाजी, चांगल्या टप्प्यावरची गोलंदाजी आपल्याला ह्या वेळेला बघायला मिळालेली आहे. सुपर बॉलिंग यार, अप्रतिम गोलंदाजी करतोय. Next ball Prathamesh, outside edge आणि विकेटचं पतन, खेळाडू बाद. फर्स्ट सेकंड आणि थर्ड अटेम्प्ट मध्ये फायनली प्रतीकनं झेल पकडला. दुसरा धक्का लागतोय आई एकविरा Bhadane संघाला. आउटसाइड एज घेत असताना थोडीशी मुवमेंट पाहायला मिळाली बॉलमध्ये. अगोदरच आपण विचार केला तर अधिक भेदकता गोलंदाजीमध्ये प्रथमेशच्या दिसत होती आणि थोडंसं चाचपड होत होता बॅटर. फायनली आउटसाइड एज घेऊन त्या ठिकाणी खेळाडू बाद झाला. ओमकार मागच्या सामन्यामध्ये चांगला खेळला होता, परंतु तो देखील आउट होतोय. आता त्याच्या बाद होण्याने कमालीचा आता दबाव वाढत गेलेला आहे आई एकविरा Bhadane टीमवर. राकेश नवीन बॅटर, पुढचा ball Prathamesh, over the wicket. यावेळेला चांगला फटका, on drive down the ground, straight long on चा फिल्डर येतोय बॉलवरती.
जोपर्यंत बॉल उचलून फेकणार तोपर्यंत फलंदाजांकडे वेळ होती दोन धावा सहजगत्या कंप्लीट करण्याची. आणि या दोन धावांनी आता पहिल्या षटकाचा खेळ पूर्ण होतो. पहिल्या षटकामध्ये तीन धावा खर्च केल्या आणि दोन महत्वाचे विकेट प्रथमेश आपल्या टीमसाठी आता प्राप्त केलेत. विश्वास शून्यावर आउट झाला, ओमकार देखील शून्यावर आउट होतोय. आणि आता इथून ऋतिक आणि राकेशला जबाबदारपणा दाखवावा लागेल, पालकत्व स्वीकारावं लागेल. रिस्पॉन्सिबल खेळ त्यांच्या वतीनं आता आपल्याला नक्की बघायला मिळेल, कारण टॉप ऑर्डरचे फलंदाज लवकर आउट होतात त्यावेळेला जरूर तिसऱ्या चौथ्या क्रमांकाच्या फलंदाजांवर फार मोठी जबाबदारी येत असते, वाढत असते आणि तो रिस्पॉन्सिबल खेळ आता इथून त्यांना करावा लागेल या मॅचमध्ये वापसी करण्यासाठी. यावेळेला समोर लॉफ्टेड ऑफ ड्राईव्हचा फटका आपण पाहूया. लॉंग ऑफ कडे बॉल आणि सरळ निघून जातोय सीमारेषेच्या कडे चौकार. हवेनं तो बॉल विजयी संघ अशी लढत आपल्याला बघायला मिळेल. एकूण बारा संघ आजच्या पूलमध्ये देखील आपण खेळताना बघतोय. उद्या असोसिएशनच्या बाहेरील संघांना आपण येथे खेळताना पाहणार आहोत. त्याच्यामध्ये नामांकित संघ सध्या महाराष्ट्राचं टेनिस बॉल क्रिकेट गाजवत आहेत. त्यापैकी नामांकित टीम्स तुम्ही उद्याच्या दिवशी पाहणार आहात. कटर होता, पडल्यानंतर बाहेर वळून घेणारा बॉल आणि शेवटचा बॉल येथे डॉट येतोय. दोन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या एकोणावीस ला दोन गडी बाद. टॉस हारल्यानंतर बॅटिंग करत असताना आई एकविरा Bhadane टीम.
Hello hello check. Dot बॉलनं सुरुवात केली आहे जयेशने आपल्या षटकाला. ओ, यावेळेला ओव्हर पिच बॉल, हवेमध्ये बॉल आहे, अगेन्स्ट the wind जाण्याचा प्रयत्न. Down the ball fielder and he makes no mistake. Well taken by Prathamesh. Well judged catch, batter out. Check. चांगला झेल त्या ठिकाणी पकडण्यात आला. भरपूर उंच गेला होता, परंतु जास्त लांब या बॉलला पाठवता आलेलं नाहीये फलंदाज राकेशला. दोन चौकार त्याच्या बॅटमधून आपण पाहिले. नवीन बॅटर राजा मैदानामध्ये एंटर होतोय. लेफ्टी बॅटर कडे आता स्ट्राईक एंड देणं गरजेचं असेल. ज्या प्रकारे त्याच्यासाठी लाभदायक वारे सुटलेत, परंतु येथे कट करण्याचा प्रयत्न होता. लेंथ बॉल, चांगली लाईन, जागा दिलेली नाहीये फलंदाजाला. थोडीशी जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न करत होता. अशा परिस्थितीमध्ये आता स्ट्रोक मॅन्युफॅक्चर करावे लागतील, कारण अंतिम षटकामध्ये तुम्ही बॅटिंग करतायत. तीन ओव्हरची मॅच आहे. ओ बाउन्सर, ते सर्रार बाउन्सर, जबरदस्त गोलंदाजी आता जयेश. लेंथ मध्ये चांगल्या प्रकारे मिश्रण आहे. विकेट मिळाली. पुढच्या लेंथवर तो बॉल होता, फुलर लेंथ होता अगदी. त्यानंतर एक गुड लेंथ पाहायला मिळाला आणि आता बाउन्स, हाफ ट्रॅकर, चांगल्या प्रकारे मिश्रित लेंथ पाहतोय. पुन्हा कटर, बॉल हवे टॉप एज, फाईन लेगला चांगला झेल, फलंदाज फेल. आणखी एक धक्का Bhadane संघाला.
बाद केलेला आहे आणि एकही धाव जयेशनं दिलेली नाहीये या स्पर्धेमध्ये. बबलू पाटील पिकी स्पोर्ट कुकसेचा दोन मेडन षटक त्यानं काल हाताळलेत. बघूया मेडन षटक येथे हाताळणार का गोलंदाज. जयेश कडे आता ती संधी आहे. शेवटचा बॉल डॉट फेकणार का? जबरदस्त कटर पाहायला मिळाला, बाउन्स पाहायला मिळाला, लेंथ बॉल त्याच्या वतीनं आपल्याला बघायला मिळाले. मिश्रित गोलंदाजी त्यानं केली आहे. आणि अंतिम षटकामध्ये बघा, तुमच्याकडे लेफ्टी बॅटर असताना, लेफ्टीसाठी हवा देखील लाभदायक असताना सर्वच्या सर्व ball lefty batter non strike एंडला उभा राहून पाहतोय. ही कुठेतरी खंत वाटते. आणि शेवटचा बॉल देखील जवळजवळ डॉटच आलाय. धावबादची विकेट मिळाली आहे आणि मेडन षटक या स्पर्धेमध्ये दुसरा गोलंदाज ठरलाय बबलू पाटील नंतर जयेश, ज्याच्या नावी मेडन ओव्हर, दोन विकेट्स. जयेश, टाळ्या वाजू द्या. अतिशय सुंदर गोलंदाजी त्याच्या वतीने आपल्याला बघायला मिळाली. एकूण धावा झाल्या धावफलकावरती एकोणावीस या दोन ओव्हर मध्येच होत्या आणि तेवढाच राहिला तीन ओव्हर नंतर वीस धावांचं लक्ष पार करावं लागेल हा सामना जिंकण्यासाठी. चला वडवली बी आणि खानिवली टॉस करण्यासाठी मान्यवरांना विनंती असेल. आदरणीय पंडित वडोलकर समाजसेवक यांच्या शुभासे आपण पुढील होणाऱ्या सामन्याची नाणेफेकी करणार आहोत. स्वर्गीय गीताबाई सखाराम पाटील टॉस बॉक्स मध्ये टॉस केला जाणार आहे. शकील कोटी सर देखील टॉस बॉक्स मधून सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय एका बाजूला स्वर्गीय रामशेठ व स्वर्गीय वैभव स्मृती, दुसऱ्या बाजूला अनिल दादा पाटील. दोन्हीपैकी कॉल करायचा, मॅच असेल तीन ओव्हर. स्वर्गीय रामशेठ असं कॉल होतं, परंतु अनिल दादा पाटील आलेला आहे. टॉस या ठिकाणी जिंकलाय तो खाली. टॉस विनिंग कॅप्टनला आपण कोल्ड्रिंक्स देणार आहोत. आज टॉस आपण मॅच मॅच असेल आणि संघ तुमच्या विरुद्ध खेळणार आहे. खानविलली वडवली जास्त अंतर नाहीये, एकमेकांच्या विरुद्ध तुम्ही खूप येथे काय निर्णय?
फिल्डिंग.
क्षेत्ररक्षण करताना प्रतिस्पर्धी संघाला किती धावांपर्यंत थांबवशील?
कमीत कमी रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही.
एखादा सामना झालाय त्यांच्या विरुद्ध या वर्षामध्ये?
या वर्षामध्ये नाही झालेलं अजूनपर्यंत.
हो, असं वाटलं होतं की बऱ्याच मॅचेस झाल्या असतील, परंतु मला वाटतं की ते वेगळ्या असोसिएशनमध्ये खेळतात. खूप चांगला विकी आणि ऑल टीम. किती धावांपर्यंत थांबवशील?
तीसच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही.
शुभेच्छा असेल. बॅटिंग मिळाली आहे तुझ्या वाट्याला. पर्टिक्युलर एखादा आकडा सांगशील की या धावांपर्यंत तुला पोहोचायचं आहे?
बस पुढेच जाण्याचा प्रयत्न असेल.
कोणाकडनं अपेक्षा असतील? विकी चांगला बाजून, भावेश चांगला खेळतोय.
अजून बारक्या पण चांगला खेळावा, सुखदेव यांची चौघांची बॅटिंग लागावी बस.
नक्कीच वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आहे, परंतु ट्रॉफी घेऊन जाण्याचा वाटत विचार वाटतोय.
त्याच एंट्रीचा फायदा घेण्याचा प्रयत्न असेल.
नक्की नक्की, आणि त्यासाठी शुभेच्छा देखील असतील तुम्हाला. टॉस संपन्न झालेला आहे. टॉस जिंकून किंग्स फलंदाजी करण्याचा निर्णय स्वीकारलेला आहे. Batting team, thank you so much.
स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक वीस पंचवीस. अर्थातच स्वर्गीय रामशेठ पाटील आणि स्वर्गीय वैभव तुकाराम पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली देणारी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. कोविड पिरियडमध्ये या दोन व्यक्तींची हानी आपल्याला येथे पाहायला मिळालेली आहे आणि आज त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं कार्य वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे संघाकडून केलं जात आहे आणि दादा पाटील यांच्या माध्यमातून केलं जात आहे. खरं तर ही हानी भरून निघण्यासारखी तर नाही आहे, परंतु देवाच्या मनात आलं की तिथे कोणाचं काहीच चालत नसतं. मॅच दिशेने आपण जाऊयात. अतिशय महत्त्वाचा सामना, दुसऱ्या फेरीतील लढत, आई एकविरा Bhadane विरुद्ध जय गणेश Wafale B. फक्त अठरा धावांपर्यंत, एकोणावीस धावांपर्यंत मजल मारली आहे आई एकविरा Bhadane संघानं आणि दोन ओव्हर्समध्येच एकोणावीस धावा आल्या होत्या, परंतु शेवटचं षटक अप्रतिम डबल विकेट मेडन पाहायला मिळालं जयेश विशेकडून आणि आता वीस धावांचा पाठलाग करायचा आहे. सलामीचे फलंदाज प्रतीक आणि आतिश. पहिला बॉल लेफ्ट हँडेड बॅट्समनसाठी थोडासा अपील होत आहे, परंतु इम्पॅक्ट येथे आपल्याला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर पाहायला मिळतोय. चांगला बॉल होता हा गोलंदाज अजयचा. लेग बायचा इशारा पंचांनी केलाय. ऑन साईडला एक बिगिट करण्याचा प्रयत्न केला होता आतिशनं. लेग बायची पहिली धाव फलकावर. टार्गेट जास्त मोठं नाहीये आणि जय गणेश Wafale B संघाचा आपण विचार केला तर अतिशय चांगल्या फॉर्ममध्ये असलेला संघ, परंतु लो स्कोरिंग सामने देखील कधी कधी इंटरेस्टिंग होत असतात. त्यासाठी टिचून मारा तिन्ही गोलंदाजांना करावा लागणार आहे.
अजयचा पुढचा बॉल ओव्हर the wicket. चांगला बॉल, तेवढाच चांगला ड्राईव्ह, अगदी हेलिकॉप्टर ड्राईव्ह होता, परंतु मिड ऑफला बीट करू शकला नाहीये. डॉट बॉल येतोय आणि डॉट चेंडूंची आवश्यकता असणार आहे Bhadane संघाला या मॅचमध्ये कमबॅक करण्यासाठी. असेच चेंडू सातत्याने टाकावे लागतील त्यांच्या गोलंदाजांना. Next ball over the wicket. पावलांचा वापर केलाय, फुलवर घेत असताना अतिशय प्रेक्षणीय फटका मिड ऑफ आणि एक्स्ट्रा कव्हरच्या दरम्यान दिलखेचक ड्राईव्ह येतोय चौकार. अप्रतिम नेत्रदीपक क्लासिक ऑफ ड्राईव्ह पाहायला मिळाला. पावलांचा चांगला वापर, खूप चांगलं पदलालित्य दाखवलंय, फुटवर्क दाखवलंय प्रतीक विशेनं. चौकार येतोय. आणि आता इम्प्रोवाइज क्रिकेट. अगोदर क्लासिक फटका होता, हा इम्प्रोवाइज फटका येतोय बॅकवर्ड पॉइंटला, बॉल सीमारेषेच्या बाहेर, पंढरपुरी चौकार. जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला हा अष्टपैलू खेळाडू आपण बघतोय प्रतीक विशे. Boom boom Pratik back to back चौकार टोकतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली नऊ या आकड्यावर. टार्गेट फक्त वीस धावांचं आहे तीन षटकांमध्ये. पावलांचा वापर केलाय, ऑन the rise खेळलाय, फटका फसलाय, फिल्डर जज करतायत, मात्र थोडासा दूर राहिलाय आणि अखेर हा बॉल देखील निघून जातोय सीमारेषा पार. सलगचा तिसरा चौकार. झेलची शक्यता निर्माण झाली होती, परंतु तेथे अवघड झेल पाहायला मिळाला. अखेर प्रयत्न फसलाय फिल्डरचा. दुसरा फलंदाज या स्पर्धेतील ज्यांना सलग तीन चौकार ठोकलेत. काल बबलू पाटीलला आपण बघितलं होतं विकी स्पोर्ट्स कुक्सी संघाकडून, त्याने देखील सलग तीन चौकार ठोकले होते. आगळा वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न, स्विच हिट करायचा होता, खरं तर खेळायचं होतं थर्ड मॅन किंवा बॅकवर्ड पॉईंट रिजनमध्ये बॉल गेला शॉर्ट फाईन लेगला, एक धाव येथे मिळताना दिसते आणि याचबरोबर पहिलं षटक झालंय समाप्त. विजयाच्या अगदी उंबरठ्यावर येथे जाताना दिसतोय संघ जय गणेश Wafale B. वीस धावांचा पाठलाग करत असताना पहिल्या ओव्हरनंतर धावसंख्या बिनबाद चौदा. सहज सोपं समीकरण आहे, बारा चेंडू आणि सहा धावा असं समीकरण. Bhadane संघानं निराश केलं खरं तर शेवटच्या ओव्हरमध्ये विशेषतः जयेश विशेषच्या विरुद्ध एकही धाव त्यांना जोडता आली नाही. पहिल्या दोन ओव्हर्समध्ये एकोणावीस धावा बऱ्यापैकी बॅटिंग झाली होती, मात्र शेवटच्या ओव्हरमध्ये कुठेतरी दहा ते बारा धावा किमान जोडणं गरजेचं होतं. तेव्हा कुठेतरी एक फायटिंग टोटल पाहायला मिळाली असती.
मात्र समाधानकारक धावसंख्या बनवता आली नाही. फक्त एकोणावीस धावांपर्यंतच थांबले तीन ओव्हर्समध्ये आणि प्रत्युत्तरात प्रतीक तर तुटून पडलेला आहे. सलगचे तीन चौकार त्याने ठोकलेत. थोडीशी नशिबाची साथ देखील मिळाली आहे. सामना पूर्णपणे झुकलेला दिसतोय जय गणेश Wafale B संघाच्या बाजूनं. नवीन षटकाला सुरुवात करतोय वाशेरे विलेज एंडकडून ओमकार. हो, फक्त दिशा दिली आहे. अफलातून शॉट बॅकवर्ड स्क्वेअर लेगला क्लिअर करत असताना बॉल सीमा पार, येतोय चौकार. कमालीची बॅटिंग करत असताना ऑन साईडला वेगानं वारे देखील वाहत आहेत आणि फक्त दिशा दाखवण्याचं काम केलं होतं. कमजोर बॉलचा फायदा घेतला. यावेळेला तगडा प्रहार, फेकून दिलाय बॉल मिड विकेट सीमारेषा पलीकडे. सहा धावा, षटकार, सामना फिनिश.